आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या पार्श्वभूमीवर मल्लेवाडी गावातील भाजप कार्यकर्त्यांनी मल्लेवाडी बस स्टँडवर फटाक्यांची आतषबाजी करत पेढे व साखर वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, अशा घोषणा देत आनंद उत्सव साजरा झाला. या आनंद उत्सवात मल्लेवाडी गावचे सरपंच विनायकदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, भाजपचे जिल्हा सरचिटणीस रविकांत साळुंके, भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते पी जी शिंदे, सुरेश भाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक मारुती चव्हाण, मल्लेवाडी गावातील माजी सैनिक मधुकर देसाई, महावीर किनिंगे, युवराज शिंदे, भास्कर क्षीरसागर, श्रीकांत क्षीरसागर अशा प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधुकर देसाई, मल्लेवाडी गावचा माजी सैनिक आहे. सगळ्यात मुख्य गोष्ट, मी भविष्यकारावर विश्वास ठेवत नाही, पण साडेचारशे वर्षापूर्वी फ्रान्सचे भविष्यकार नास्त्रेदेमस यांनी भविष्यवाणी लिहिली होती. ज्यावेळी या देशाचं नाव भारत नव्हतं, त्यांना सुद्धा माहीत नव्हतं, पण त्यांनी एका महासागरावरून त्या देशाचं नाव असेल भविष्यवाणीमध्ये लिहिलेलं आहे. आणि एकविसाव्या शतकामध्ये एक अशी व्यक्ती पंतप्रधान होईल जी सुरुवातीला सुरुवातीला लोक त्यांची नफरत करतील, म्हणजे हा, निंदा करतील, पण तीच व्यक्ती आपल्या कर्मातून ह्या देशामध्ये लोकप्रिय होईल यात काही शंका नाहीये. आणि आता तिसऱ्या वेळी हॅट्रिक केलेली आहे. आणखी दोन वर्षानंतर, कारण वयाची पंच्याहत्तर वर्ष हो- होणार आहे त्यांना आणखी दोन वर्षानं, आणि त्यावेळी पात्र व्यक्तीला त्या जागेवर बसवून ते संन्यास घेणार आहेत, हे भविष्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे होणार. आणि आज रोजी माझ्या अंदाजानं, माझ्या वैयक्तिक माझं मत आहे की योगी आदित्यनाथ त्या जागेवर बसणार आणि त्यावेळी या भारतातली जनता म्हणणार आहे की हे मोदी बरं होतं पण हे नको आहे.
भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच स्वर्गीय पंडित नेहरूंच्या नंतर तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी भारताचा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत आणि त्या शपथविधीचा, त्या उत्साहाचा आनंद आज निश्चितपणानं पूर्ण भारतभर साजरा केला जातोय आणि त्याच कडीमध्ये आम्ही सुद्धा अतिशय उत्साहात हा आनंदोत्सव साजरा करतोय. भारताच्या भविष्याच्या दृष्टिकोनातनं आणि एकोणीसशे सत्ते दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला प्रगत राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे नरेंद्र मोदींनी जे वाटचाल केली आहे त्या सगळ्या वाटचालीला आम्ही निश्चितपणाने शुभेच्छा देतो आणि पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होते देशाचे.
आणि आम्हाला सर्व मल्लेवाडीचा आज आनंदानं आनंद उत्साह करतोय. मल्लेवाडी गावचे सरपंच, सर्व भाजपचे टीम कार्यकर्ते, सर्व सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून सहकार्य करून हे आम्ही आज आनंद उत्साह करतो. येत्या काळात सुरेश खाडे यांना आम्ही मोठ्या पद्धतीने लीड देऊन पुढचं मंत्रिपद, यापेक्षा मोठं मंत्रिपद आम्ही मिळवून द्यायची शब्द घेतो आज.